नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, अन्यथा दहा दिवसात आत्मदहन करणार, वैतागून घनशाम दरोडे पोलिसात हजर. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील टाकळी लोणार येथील रहिवासी असलेला व बिग बॉस फेम घनशाम दरोडे या इंस्टाग्रामवरील एका अकाउंटवरून घनशाम दरोडे यांचा मृत्यू झाल्याचं वृत्त प्रसारित करून श्रद्धांजली अर्पण करून बदनामी केले कारणावरून छोटा पुढारी घनशाम दरोडे श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी हजर झाला आहे. सांगली गाणे वाजणारचे ओंकार बल्लाळ व आर जे सोहम या दोनही यूट्यूब चॅनल विरोधात तक्रार दिली आहे. दहा दिवसात न्याय मिळाला नाही तर आत्मदहन करण्याचा इशारा घनशाम दरोडे यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला बोलताना दिला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनशाम दरोडे. तुम्हाला तर माहिती आहे, तुमच्या आशीर्वादानेच आजपर्यंत जे काही मी आहे ते तुमच्यामुळंच आहे. पण मित्रांनो, काय होतंय, समाजात वावरत असताना काही खोडकर प्रवृत्तीची लोक, आमचे मुद्दाम विरोधक, ज्यांची मला नाव माहीत नाही, गाव माहीत नाही, ते माझ्या मागं का लागलेत, माझं मी त्यांचं एवढं वाईट केलंय ते माहीत नाही, पण ते माझं कायम वाईट करण्याचा प्रयत्न करतायत. एक जणाने तर मला जिवंतपणे मारलं. रात्री त्याला मी सहखुशीने म्हणलं, बाबा मी एक शेतकऱ्याचाच पुत्र आहे, तो बी शेतकऱ्याचाच पुत्र आहे, माझ्या चाहते लोकांची माफी मागून टाक, मा कर माफ. तर तो म्हणतोय तुझे चाहते वर्ग तुझ्या माझ्यापेक्षा लय मोठे नाही, त्यामुळे मी त्यांची माफी मागणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की कायम ट्रोलिंग करणं, माझा बड्डे असेल काही असेल, मी जे काम करतो त्या कामावरती यांनी कायम वाईट कमेंट करणं, ह्या कमेंटला त्यांना मी कंटाळलेलो आहे माझ्यावरती बोलणं. बरं मला तर बोला, तुम्ही माझ्याशी नडायचंय विचारांनी नडा, पण माझ्या शरीरावरती तुम्ही बोलताय आणि विशेष म्हणजे माझ्या आई वडिलांना घेऊन सुद्धा तुम्ही बोलताय, म्हणजे जन्माला येऊन काही चूक केली का असं वाटतंय. तर मी आता श्रीगोंदा पोलीस स्टेशनला साहेबांना कंप्लेंट दिलेली आहे आणि इथं सांगितलेलं आहे, जर दहा दिवसात जर रिझल्ट नाही लागला, त्या पोरांचं जर अकाउंट हँग वगैरे नाही झालं आणि माझी जर योग्य नुकसान भरपाई नाही दिली तर मी दहा दिवसात, येत्या दहा दिवसात मी आत्महत्या करणार आहे. कारण मी माझ्या ह्याला कंटाळलेलो आहे. म्हणजे आता माझ्यावर कमेंट करणे आणि माझ्यावर बोलणे इतकं मला आता राहिलेलं नाही. कारण माझे घरचे सुद्धा माझी कमेंट वाचतायत ना, अरे बाबा तू एवढं काय गुन्हेगार आहे का, तुला का बोलतायत लोक, काही बोलतायत, आमच्या बहिणींना बोलतायत. त्यामुळे जर ह्या लोकांचा सोक्ष मोक्ष नाही लागला तर पोलीस स्टेशनला मी आजच सांगतोय, दहा दिवसात आत्महत्या दहन करेन म्हणजे करेन.
बदनामीकारक वृत्त प्रसारित झाल्यानं अनेक वाहिनीचे मिळणारे काम रद्द झाल्याचं दरोडे बोलत आहे. छोटा पुढारी म्हणून ख्याती असणारे घनशाम दरोडे यांना न्याय मिळाला मिळणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four live करता श्रीरंग साळवे, दत्त जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.
ते गुन्हा सांगूनच पोलिसांना.